मित्र हो नमस्कार. आता काही अलक मी आपल्यासाठी सादर करतोय. लेखक पुष्कर वसंत बापट, ठाणे. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. काही अलक. एक. आई आधीच गेली होती. बाबा गेल्यावर लगेचच मोठा म्हणाला, वाटणी करूया. धाकट्याच्या मनाला ते लागलं. म्हणाला, वाटणी नको, हवं ते ने. मोठ्यानं पडत्या फळाची आज्ञा. सगळं ओरबाडलं. तेव्हा धाकट्याला आधाशी या शब्दाचा खरा अर्थ समजला. दुसरी अलक. शाळेत असताना बऱ्याचदा निबंधाचा विषय असायचा बालपणीचा काळ सुखाचा. पण त्याच्यावर कधी लिहावंसं वाटलं नाही. आता त्याच्यावरच आमचं बोलणं चालू असतं. अलक तीन. सत्तावीस फेब्रुवारीच्या संध्याकाळी बागेत ओळखीतल्या काकू आपल्या नातवाला कडेवर घेऊन चंद्र दाखवत म्हणाल्या, सी मून, सी मून, हां क्लॅप करा, क्लॅप करा. आणि मी स्वतःलाच मराठी भाषा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. अलक चौथी. नाती आणि जमीन यात बरंचसं साम्य आहे. जमिनीला जशी ओलाव्याची गरज असते, नात्यांमध्ये सुद्धा असाच ओलावा लागतो. ओलावाच नसेल तर दोन्ही कोरड्याच, तडा गेलेल्या. पाच. झाडाची मुळं जमिनीत खोलवर रुजलेली असतात. कितीही पाऊस, वादळ वारा असो, त्याला उन्मळून देत नाहीत. आपले संस्कार पण तसेच असतात. आयुष्यात कितीही चढउतार येवोत, ते आपल्याला कधीच खचू देत नाहीत. सहा. वृद्धाश्रमात असणाऱ्या आईवडिलांना लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी मुलगा फोनवरून हॅपी ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतो. बहुधा कोडगेपणा यालाच म्हणतात. कोरोनामुळं परिस्थिती पूर्ण बदलली. आधी रस्त्यावरचे कुत्रे पकडायला गाडी यायची, आता माणसांसाठी येते. अलक आठ. बाळाच्या तोंडातून पहिला शब्द निघतो तो आई. तेव्हा त्या माऊलीच्या डोळ्यातून येतात ते आनंदाश्रू. मोठेपणी तोच मुलगा तिला वृद्धाश्रमात ठेवतो, तेव्हा येणाऱ्या अश्रूंना काय म्हणायचं?
कामवाल्या बाईने पेढा दिला. दादा, मुलगा दहावी पास झाला, पंच्याऐंशी टक्के मिळाले. अरे वा, अभिनंदन अभिनंदन. सोयींचा अभाव असूनही मुलाच्या मेहनतीला यश आलं असं म्हणत असताना नजर पेपरातल्या बातमीवर गेली. बातमी होती, गेम खेळायला मोबाईल दिला नाही म्हणून शाळकरी मुलाची आत्महत्या. अलक दहा. आजोबांच्या निवृत्तीच्या दुसऱ्याच दिवशी सुनेनं हसत सांगितलं, आता शाळेची व्हॅन बंद, उद्यापासून आजोबा तुला शाळेत सोडायला आणि घ्यायला येणार. आणि आजोबांना तीस वर्षांनी पुन्हा अपॉइंटमेंट लेटर मिळाल्याचं फील झालं. अलक अकरा. दोरा जर तुटला तर आपण त्याला गाठ बांधतो, पण त्याला आधीचा मजबूतपणा नसतो. नातं पण अगदी तसंच असतं. बारा. माझ्या मते जगात झाकली मूठ सव्वा लाखाची या म्हणीचा अर्थ फक्त दोन व्यक्तींनाच माहीत असतो. एक म्हणजे आई आणि दुसरी बायको. अलक तेरा. एका चहाच्या टपरीवर दोघंजणं बालमजुरी बंद झाली पाहिजे यावर बोलत होते. एकानं टपरीवरच्या लहान मुलाला आवाज दिला, अरे छोटू, दोन स्पेशल दे. काही अलक आपण ऐकल्यात. लेखन पुष्कर वसंत बापट, ठाणे. त्यांचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. या अलकांचं सौजन्य सुनंदा पवार. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. आपल्या प्रतिक्रिया आपण माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर जरूर कळवा. माझा number eight three two nine seven three zero one eight six.